NDTV Marathi.
ब्रेकनंतर महत्वाची बातमी आहे. बुलढाण्यामध्ये वंचितचे जिल्हा महासचिव प्रकाश भिसेंवरती अज्ञातानं गोळीबार केलाय. वंचितचे जिल्हा महासचिव प्रकाश भिसे आणि तालुका अध्यक्ष सुनील बोदडे जळगाव जामोदकडे येत होते. यावेळेला त्यांच्या कारवरती हल्ला करण्यात आलाय. हल्लेखोरांनी लोखंडी रॉडसह बंदुकीचा वापर केलाय. यात 3 गोळ्या झाडण्यात आल्या. सुदैवानं प्रकाश भिसे बचावले. या प्रकरणी नाकाबंदीचे आदेश मात्र देण्यात आले.
गाडी आली टू व्हीलर, त्याच्यावर दोन व्यक्ती बसलेले होते हेल्मेट घालून आणि ते सर आमच्या गाडीसमोर आल्यानंतर गाडी आम्ही स्लो केली आणि थांबली. थांबताच किती ते दोघांनी सुद्धा गाडीवर अटॅक केला. इकडून सुनील भाऊच्या शेजारी
नेमकं सुरुवातीला अटॅक कशाने केला?
सुरुवातीला अटॅक त्यांनी त्यांच्या हाती काहीतरी असं रॉडवाणी म्हणा, आणखी काही दुसरी वस्तू म्हणा, त्यांनी अटॅक केला गाडीच्या काचावरती. आणि त्यानंतर समोर माझ्यासमोरचं जे काच आहे, गाडीचा काच, त्याच्यावर सुद्धा अटॅक केला. आणि गाडी म्हणजे बुलेट आम्ही बाहेर निघाल्यानंतर आम्हाला त्याच्यात बुलेट दिसले आम्हाला, म्हणजे गोळी आम्हाला काचात अडकलेली दिसली. मग आम्ही शांत झालो आणि ठाणेदार साहेबांना फोन लावला. मग त्यानंतर तिथं त्या ठिकाणी ठाणेदार वगैरे आले आणि बाकीची सगळी मित्रमंडळी आणि सर्व पदाधिकारी आले.